विश्वास असू द्या की तुम्ही सर्वजण महान कार्य करण्यासाठी जन्माला आले आहात. कुत्र्याच्या भुंकण्याने भयभीत होऊ नका. एवढेच नव्हे तर आकाशातून वज्रपात जरी झाला तरी भिवू नका. आपल्या रक्तात जोम व उत्साह असला पाहिजे. आपण गरीब आहोत, आपल्याला मित्र नाहीत असे समजू नका. पैशाने मनुष्य घडवलेला कोणी पाहिला आहे का? मनुष्यच पैसा निर्माण करीत असतो. मनुष्याच्या शक्तीने, उत्साहाच्या बळाने व श्रद्धेच्या सामर्थ्याने हे सर्व जग बनलेले आहे. ज्या व्यक्तीने स्वतःची घृणा करण्यास आरंभ केला आहे तिचे अधोगतीचे द्वार सताड मोकळे झालेच म्हणून समजा. आणि जातीसंबंधीही असेच आहे. आत्मविश्वास मानवजातीचे सर्वात अधिक कल्याण करू शकेल. मनुष्य मनुष्यात जर काही फरक दिसत असेल तर तो या श्रद्धेमुळेच होय, दुसऱ्या कशामुळे नाही. एक जण थोर तर दुसरा सामान्य व दुर्बल असे कशामुळे होते तर ते स्वतःवरील श्रद्धेमुळे. समग्र मानवजातीचा इतिहास वाचून बघा, तुमच्या निदर्शनास येईल की समस्त थोर पुरुषांच्या आणि थोर स्त्रियांच्या जीवनात सर्वात प्रबळ जर कोणती प्रेरक शक्ती असेल तर ती म्हणजे या आत्मविश्वासाची. आपण मोठे होणार, आपण थोर होणार ही जाणीव जन्मतःच त्यांच्यात होती आणि त्यानुसार ते मोठे झालेही. माणसाचा कितीही अधपात होऊ द्या, अशी वेळ खासच येईल की जेव्हा आपल्या त्या अवस्थेचा उबग येऊन आपण त्यातून वर येण्यासाठी धडपडू लागू. आत्मश्रद्धा गमावणे म्हणजे ईश्वरावरील श्रद्धा गमावणे होय. तुमच्याद्वारे व तुमच्या ठाई कार्यशील असलेल्या त्या अनंत मंगलमय ईश्वरावर तुमचा विश्वास आहे काय? तो सर्वव्यापी, सर्वा सर्व अंतर्यामी ईश्वर अणुरेणूत तुमच्या देह मन आत्म्यात ओतप्रोत भरलेला आहे. यावर जर तुमचा विश्वास असेल तर तुम्ही निराश कसे होऊ शकता? आपल्या ठाई सर्व शक्ती आहे. आपण सर्व काही करण्यास सिद्ध आहोत. आपण सर्व काही करू शकतो आणि आपण सर्व काही केलेच पाहिजे. हा आत्मविश्वास आपल्या पूर्वजांच्या ठाई होता. या आत्मविश्वासाच्या बळावरच ते सांस्कृतिक प्रगतीत सदैव अग्रसर राहिले. आणि जर आता पतन घडून आले असेल, आपल्यात जर दोष उत्पन्न झाले असतील तर मी निश्चितपणे सांगतो की आपल्या देशातील लोकांनी ज्या दिवशी स्वतःवरील विश्वास गमावला त्याच दिवसापासून हे पतन सुरू झाले आहे. श्रद्धा, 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 फक्त स्वतःवरील श्रद्धा, ईश्वरावरील श्रद्धा हेच महान बनण्याचे रहस्य आहे.
इच्छाशक्ती. मोठमोठी कार्ये कधी निर्विघ्नपणे पार पडली आहेत काय? काळ, धीर आणि अदम्य इच्छाशक्ती फक्त यांचीच जरुरी आहे. क्षणभरही विचलित होऊ नका. सर्व काही ठीक होऊन जाईल. इच्छाशक्तीच जगाला चालवीत असते. केवळ इच्छाशक्तीच्या बळावर सारे काही होऊ शकेल. परिवर्तनामुळे इच्छाशक्तीला कधीच बळकटी येत नसते. उलट त्यामुळे ती क्षीण होऊन गुलाम बनते. परंतु आपण नेहमी आत्मसात करीत गेले पाहिजे, कारण तसे केल्यानेच इच्छाशक्ती अधिक बळकट होते. प्रेमामुळे समस्त इच्छाशक्ती प्रयत्न न करताच एकाग्र होऊन जाते. अन्य सर्व गोष्टींपेक्षा दृढ निश्चयाचे बळ अधिक असते. दृढ निश्चय हा ईश्वरापासून प्राप्त होत असल्यामुळे त्याच्यापुढे सर्व काही विनम्र झालेच पाहिजे. विशुद्ध मनाने केलेला दृढ निश्चय हा सर्वशक्तिमान असतो. ज्ञानतंतूंचे जे केंद्र श्वासोच्छ्वासक्रिया करणाऱ्या अवयवांचे नियमन करीत असते, त्या ज्ञानतंतूंच्या विशिष्ट केंद्राचा इतर सर्वच ज्ञानतंतूंच्या क्रियावरही एक प्रकारचा अंमल चालत असतो. जसा तुम्ही विचार कराल, जसे तुम्ही चिंतन कराल, तसेच तुम्ही व्हाल. जर तुम्ही स्वतःला दुबळे समजाल तर तुम्ही दुबळेच व्हाल. तेजस्वी मानाल तर तेजस्वी व्हाल. मुलांनो, लक्षात ठेवा की भित्रे आणि दुर्बलच पापाचरण करतात आणि खोटे बोलतात. साहसी व दृढचित्ताच्या व्यक्ती सदा सर्वदा नीतिपरायण असतात. नीतिमान, साहसी व सहानुभूती संपन्न होण्याचा प्रयत्न करा. धर्म व ईश्वर म्हणजेच अनंत शक्ती, अनंत बल, अनंत वीर्य. दुबळेपणा आणि गुलामी झिडकारून टाका. पाप म्हणून जर काही असेल तर ते फक्त हेच, स्वतःला किंवा इतरांना दुर्बल म्हणणे हेच एकमात्र पाप होय. जसजसे माझे वय वाढत आहे तसतसे सारे काही पुरुष तत्वातच सामावलेले आहे हे मला कळू लागले आहे. ही माझी नवीन शिकवण आहे. बल हे सुख आहे, चिरंतन व शाश्वत जीवन आहे. दुर्बलता म्हणजे सतत दुःख कष्ट होय. दुर्बलता म्हणजे मृत्यू होय. पोलादी शरीर आणि सुतीक्ष्ण बुद्धी असल्यास सारे जग तुमच्या पायाशी लोळण घेईल. धैर्यशाली व्हा व वस्ता व वास्तव स्थितीला तोंड द्या. जे वाईट आहे ते तुमच्या मागे लागले तरी इकडे तिकडे पळू नका. स्थिर रहा. उठा, जागे व्हा. आता झोपून चालायचे नाही. साऱ्या उणीवा व सारे दुःख समूळ नष्ट करण्याची शक्ती तुमच्यातच आहे. यावर दृढ विश्वास ठेवा, म्हणजे ती शक्ती आपोआपच जागृत होईल. गुप्त गूढ गोष्टींच्या मागे लागणे आणि खुळचट समजुती बाळगणे ही दौर्बल्याची लक्षणे आहेत. ती नेहमीच पतनाची व मृत्यूची लक्षणे असतात. म्हणून त्यांच्यापासून सावध रहा, सामर्थ्यशाली व्हा व स्वावलंबी बना. आपण हा पहिला धडा घेतला पाहिजे. मी बाहेरील कोणत्याही गोष्टीला केव्हाही शिव्या देणार नाही, दुसऱ्या कोणीही व्यक्तीला मी दोष देणार नाही असा निश्चय करा. धीट व्हा आणि सारा दोष स्वतःवर घ्या. अशी वागणूक हीच खरी वागणूक आहे असे तुम्हाला दिसून येईल. स्वतःच्या दोषासाठी दुसऱ्या कुणालाही बोल लावू नका. स्वतःच्या पायावर उभे राहा आणि सर्व जबाबदारी आपल्या स्वतःवर घ्या. म्हणा की हे जे हे मी दुःख भोगतो आहे ते माझ्याच कृत्यामुळे होय आणि यावरूनच हेही सिद्ध होते की ते माझ्याकडूनच नष्ट होऊ शकेल, दुसरा कोणीही त्याला नष्ट करू शकणार नाही. माझ्या तरुण मित्रांनो, सामर्थ्य संपन्न व्हा हा माझा तुम्हाला उपदेश आहे. गीतेच्या अध्ययनापेक्षा फुटबॉल खेळून तुम्ही स्वर्गाच्या अधिक निकट जाऊ शकाल. हे धाडसाचे शब्द आहेत, पण तुमच्यावर माझे प्रेम असल्याने मी हे तुम्हाला सांगतो आहे. चूक कोठे होत आहे हे मला दिसते. मला थोडाफार अनुभव आलेला आहे. तुमचे शरीर चांगले सदृढ झाल्यावर geeta तुम्हाला अधिक चांगली कळेल. तुमच्या शरीरातील रक्त थोडे शक्तिशाली झाले म्हणजे भगवान श्रीकृष्णाची अलौकिक प्रतिभा व अपार सामर्थ्य यांचे तुम्हाला अधिक चांगले आकलन होईल. तुमचे शरीर मजबूत होऊन आपण मनुष्य आहोत अशी तुम्हाला जाणीव झाली म्हणजे तुम्हाला उपनिषदांचे मर्म व आत्म्याचा महिमा अधिक चांगल्या रीतीने कळेल. जे काही आपल्याला समाजाला दुर्बल बनवू शकते ते सर्व गेली हजार वर्षे आपल्याजवळ आहे. माझ्या मित्रांनो, माझा तुमच्याशी रक्ताचा संबंध आहे. तुमच्या जीवनात माझे जीवन आहे. तुमचा मृत्यू म्हणजेच माझा मृत्यू आहे. म्हणून मला तुम्हाला सांगायचे आहे की आपल्याला हवे आहे सामर्थ्य, सामर्थ्य आणि केवळ सामर्थ्य. आणि उपनिषदे ही अशा सामर्थ्याच्या मोठ्या खाणी आहेत. अखिल जगाला तेजस्वी बनवण्याचे सामर्थ्य त्यांच्यात आहे. त्यांच्या योगाने सर्व जग चैतन्यमय व सामर्थ्यशाली करता येईल. ते उत्साहाने भरून टाकता येईल. सर्व जातीच्या, सर्व पंथाच्या दीनदुबळ्या व दलित लोकांना जागृत करून ती त्यांना ललकारून सांगतील की आपापल्या पायावर उभे राहा व मुक्त व्हा. मुक्ती वा स्वाधीनता, शारीरिक, मानसिक व आध्यात्मिक स्वाधीनता हीच उपनिषदांची घोषवाक्ये आहेत.